हैद्राबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय GR काल आपल्या सरकारने काढलेला आहे. त्या बाबतीमध्ये सविस्तर मीही बोललो आहे, मुख्यमंत्री बोललेले आहेत आणि यामध्ये जो निर्णय आम्ही घेतला आहे तो कायद्याच्या चौकटीत बसवून घेतलेला आहे, कायदेशीर आणि नियमाला धरून घेतलेला आहे. त्यामुळे जी काही पद्धत जी आहे मराठा समाजातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भातली जी पद्धत आहे, प्रक्रिया आहे, ती अधिक सोपी करणं, सुलभ करणं यावर तो निर्णय झाला आणि GRमध्ये देखील त्याचा उल्लेख स्पष्टपणे केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही आणि कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला मिळतील आणि हे करत असताना OBC समाजाचं कुठलंही नुकसान होऊ नये ही भूमिका देखील सुरुवातीपासून सरकारची होती, ती आहे.